श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. तर पहा, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचं तेज एकवटलेलं असतं, त्यामुळे या दिवशी जर आपण व्रत केलं तर आपल्याला याचं पुण्यफळ प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी जर आपण जप, तप, दान, धर्म या सर्व गोष्टी जर केल्या तर कितीतरी हजार पटीने याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्यामुळेच पहा, जी आषाढी एकादशी आहे तर आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजे देवशयनी एकादशीपासून ते उठणी एकादशीपर्यंतचा जो चार महिन्यांचा काळ आहे, या चातुर्मासमध्ये भगवान श्री हरी विष्णू जे आहेत तर ते क्षीरसागरामध्ये शयन करण्यासाठी जात असतात आणि त्या काळामध्ये त्या धरतीचा जो कारभार आहे, पृथ्वीचा जो कारभार आहे तर तो ते शिवशंकरांकडे सोपवून जातात. चातुर्मासाच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य हे होत नाही, परंतु या काळामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची पूजा अर्चा, त्याचबरोबर जप, तप, मंत्र यासारख्या गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला याचे खूप पटीने फळ हे प्राप्त होते. या काळामध्ये जे काही उपाय आपण करतो त्याचे पुण्यफळ देखील आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे आपल्याला असा एक उपाय मी तुमच्याशी शेअर करणार आहे ज्याचं पुण्यफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. तर सकाळीच आपल्याला घरामध्ये अशा या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान जर आपण घरामध्ये आणलं तर तुमचे सर्व दुःख संकट दूर होतील आणि कितीही कठीण इच्छा असू द्या ती तुमची चोवीस तासामध्ये पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायलासुद्धा विसरू नका आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटत असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. पहा, तुम्हाला उद्या एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्त म्हटलं तरी तुम्हाला उठायचं आहे आणि उठल्यानंतर तुम्हाला पहिलं स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्हाला काही गोष्टी मी सांगितलेल्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. तर पहा, भगवान श्री हरिविष्णूंना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे, माता लक्ष्मीला लाल रंग हा प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला स्नान केल्यानंतर पिवळे किंवा लाल कप कलरचे कपडे हे परिधान करायचे आहेत. आणि पहा, या दिवशी चुकूनही आपल्याला काळा किंवा निळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही. हे जे रंग आहेत तर ते अशुभ मानले जातात, त्यामुळे याचे नकारात्मक परिणाम हे आपल्यावरती होत असतात. यानंतर आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायची आहे. विधिवत पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यांचं आपल्याला त्यांना पंचामृताने अभिषेक करायचा आहे.
पंचामृताने जर शक्य नसेल तर मग तुम्ही साध्या पाण्याने जरी अभिषेक केला तरीसुद्धा चालेल, परंतु हा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, तुम्ही पंचामृताने अभिषेक नक्की घाला. यानंतर तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना हळद, कुंकू, अक्षदा, फूल, त्याचबरोबर धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यांना पिवळ्या कलरची फुलं ही अर्पण करायची आहेत. तुम्हाला या दिवशी त्यांना बुक्का देखील लावायचा आहे आणि त्याचबरोबर त्यांना आवडणारी सर्वात महत्त्वाची वस्तू ती म्हणजे तुळस. तर तुळस त्यांना आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. जेव्हा आपण हे तुळशीपत्र अर्पण करणार आहात त्यावेळेस आपल्या मनातील इच्छा बोलून हे तुळशीपत्र तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. असं म्हटलं जातं की आपण आपली मनोकामना इच्छा मनामध्ये व्यक्त करून आपण जर तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण केले तर आपले मनोकामना जे आहेत तर त्या नक्की पूर्ण होतात. हे सर्व सेवा करून झाल्याच्या नंतर तुम्हाला जो उपाय मी सांगणार आहे तर तो करायचा आहे, कारण अशा प्रसन्न वातावरणामध्ये, सकारात्मक वातावरणामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगोदर आपल्याला विष्णूंची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर पहा तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्या आपला भरलेला घ्यायचा आहे. तांब्याचा कलश तुम्हाला शुद्ध पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं एक चम्मचभर कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या पिंपळ झाडाच्या खाली जायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक जे पान आहे तुळशीचं तर ते तुळशीचं पान देखील त्या कलशमध्ये टाकायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर हे पाणी तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. गोलाकार पद्धतीने पिंपळाच्या झाडाला तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या झाडाचं एक पान आणायचं आहे. आता पहा, तुम्ही म्हणता एकादशी तिथीला कोणत्याही झाडाचं पान हे तोडलं जात नाही, तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला तिथे खाली पडलेलं एखादं पिंपळाचं पान जर भेटलं तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे किंवा मग तुम्ही अगोदरच्या दिवशीच पिंपळाचं पान हे घेऊन येऊ शकता. आणि पहा, संध्याकाळी तुम्ही आदल्या दिवशी जरी गेला आणि त्या पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडून तुम्ही त्या झाडाखाली ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही उपाय करायला जाताल तेव्हा अशा पद्धतीने ते पान तिथून तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. तर पहा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते आणि ह्या पिंपळाच्या झाडाचं संपूर्ण स्वरूप जे आहे तर ते भगवान विष्णूंना मानलं जातं. त्यामुळे आपल्याला आणि म्हणूनच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि या झाडासंबंधित आपण जे काही उपाय करतो ते फळ आपल्याला नक्कीच देत असतात. हे पान घरी आणल्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. गंगाजलाने धुतलं तरी चालेल किंवा मग पावसाचं पाणी तुमच्याकडे असेल तर त्याने धुतलं तरी चालेल किंवा घरामध्ये जे शुद्ध पाणी आहे त्याने धुवायचं आहे आणि ते पान चांगलं व्यवस्थित पुसून काढायचं आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला देवघरासमोरच बसायचं आहे. देवघरासमोर बसताना आपल्याला आसन टाकून बसायचं आहे. देवघरातील दिवा अगोदर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूपदीप लावायचा आहे. लाल चंदन आपल्याला घ्यायचं आहे. लाल चंदन जर नसेल तर कुंकू आपल्याला घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट तयार करायची आहे आणि तुम्हाला एक काडी घ्यायची आहे. त्या काडीच्या साह्याने ते कुंकू जे आहे त्यांनी तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. तुमची इच्छा कशाही पद्धतीची असू द्या, ती तुम्हाला लिहायची आहे. नोकरी प्राप्तीबद्दल असेल, इच्छा तुमची धनप्राप्तीबद्दल असेल किंवा लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल किंवा तुमच्या कोणत्याही इच्छा असू द्या, त्या तुम्हाला त्या काडीच्या सहाय्याने त्यावरती लिहायच्या आहेत. किंवा तुमच्या बोटा अनामिका जे बोट आहे उजव्या हाताचं त्याने जरी लिहिलं तरी चालेल. आता पहा, तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद आणि कुंकवाच्या सहाय्याने एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढताना त्याच्या दोन साईडच्या दोन रेषा आणि चार बिंदू जे आहेत तर ते द्यायचे आहेत. आणि त्यानंतर थोडेसे मुठभर तांदूळ आपल्याला त्या प्लेटमध्ये स्वास्तिकवर टाकायचे आहेत. त्यानंतर त्यावरती हे एक पान आपल्याला ठेवायचं आहे आणि हे पान तुम्हाला तुमच्या घरामध्ये असणारी विष्णूची किंवा म लड्डू गोपालची मूर्ती असेल त्यांच्यासमोर ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या पानाला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि आपले दोन्ही हात जोडून आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंना प्रार्थना करायची आहे. तुमची जी बी इच्छा आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. हे पान आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये उचलून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर एक वेळा श्री सुक्ताचं पठण तुम्हाला करायचं आहे आणि त्यानंतर हे पान तुम्हाला त्या प्लेटमध्ये परत एकदा ठेवून द्यायचं आहे. अगदी संध्याकाळपासून सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते पान आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आता पहा, चार नंतर तुम्हाला ते पान उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या पा वाहतं पाणी जिथे असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. त्या पिंपळाच्या पानाचं देठ पकडायचं आहे आणि ते पा पान तुम्हाला त्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. जेव्हा हे पान तुम्ही त्या पाण्यामध्ये सोडणार आहात तेव्हा तुम्हाला तुमची इच्छाही व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की हा उपाय केल्याने इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होतात, आपल्या जीवनातील सर्व दुःख संकट दूर होतात. त्यामुळे आपल्याला असा हा एक उपाय देखील करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.